मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता. मी तू पण जगन्नाथा, होवो एकची तत्वता. देवभक्त असे द्वैत, अद्वयत्व न खंडिता. दाखवी देवदेवेशा, प्रार्थना ही तुला आता. सद्गुरुनाथ महाराज की जय.
काही काही प्रश्न असा पडतो की अर्जुनाला ही स्थिती कशी प्राप्त झाली? बरोबर, अवघड आहे की नाही? अर्जुनाचा वयाचा विचार करता त्याचं वय आपण जे मागच्या वेळा थोडंसं कॅल्क्युलेट करायचा प्रयत्न केला होता, मागच्या वेळा म्हणजे पूर्वी केला होता, तेव्हा अभिमन्यू हा वीस पंचवीस वर्षाचा जर असेल तर अर्जुन हा साधारणपणे पन्नाशीच्या आसपासचा गृहस्थ असणार आहे. बरोबर आहे. म्हणजे त्याला जेव्हापासून समजायला लागलेलं होतं तेव्हापासून साधारणपणे वयाच्या चार पाच वर्षापासून माणसाला समजायला लागतं. बरोबर आहे ना? तुमचा काय अनुभव आहे? आहे ना? हा. त्या लहान मुलांना याच्यात म्हणून विचारलं त्यांना, तर चार पाच वर्षापासून त्यांना जर समजायला लागले तर कृष्णाची जाणीव कृष्णाला तो जवळजवळ पंचेचाळीस वर्ष समजून घेतोय. विचार करा, हा पंचेचाळीस वर्ष कृष्णाला कृष्णाच्या सत्संगात तो होता असं म्हणून, बरोबर. त्याला माहिती नव्हतं त्याच्या आतमध्ये नेमकं कसं परब्रह्म बसलेलं आहे, लक्षात घ्या. आणि ती वेळ अशा प्रकारे त्याच्या जीवनात येत गेल्या वेगवेगळ्या घटना की ज्या आपल्या जीवनातही येतात, आहे की नाही? केवढे कठीण प्रसंग होते अर्जुनाच्या जीवनामध्ये. एकतर हुशार विद्यार्थी होता, द्रोणाचार्यांचा लाडका होता, नंतर बाकीचे सर्व रा, म्हणजे राजकुमार लोक असल्यामुळे त्यांना सर्व विविध विद्यांमध्ये आणि शैक्षणिक दृष्ट्याही त्यांची पात्रता क्षत्रिय असल्यामुळे संपूर्ण ब्रह्मतेजाची जाणीव त्यांच्यापर्यंत पोहोचती झालेली होती. कारण कसं आहे, कोण कोणाला नमस्कार करेल विचार करा. जेव्हा एखाद्याची ज्ञानाची जाणीव समजली तरच माणूस त्या तो माणूस ज्ञानी आहे म्हणून त्याला नमस्कार करेल ना. आणि त्या काळामध्ये क्षत्रिय लोक च्या ब्राह्मण लोकांना, म्हणजे त्यावेळेचे जे ब्रह्मविद्या जाणणारी लोक होते, बघा ब्रह्मविद्या आणि ब्राह्मण यात फरक आहे. उपनिषदांमध्ये एक प्रश्न विचारलेला आहे की काय समजले असता सर्व समजल्यासारखे होते. लक्षात आलं? काय जाणले असता सर्व जाणल्यासारखे असते, हे ज्याला कळलं तो ब्राह्मण. म्हणून काय जाणले असता बाकी सर्व गोष्टी जाणूनही जाणल्यासारखं वाटतच नाही शेवटपर्यंत. मग नेमकं काय जाणलं असता ते जाणल्यासारखं वाटेल. तर ब्रह्म जाणलं की सर्व जाणल्यासारखं होतं. म्हणून क्षत्रिय लोक सुद्धा ब्रह्म जाणत होते. मला सांगायचं तुम्हाला तर ते सांगायचंय काय आहे की असा तो क्षत्रिय अर्जुन लहानपणापासून अर्जुना अर्जुन हा श्रीकृष्णाच्या सहवासात होता ना, आणि त्या सहवासात असताना त्याला त्याच्या लीला समजत होत्या, दिसत होत, ते व्यक्तिमत्व काहीतरी वेगळं आहे हे सगळं जाणवत होतं. परंतु त्याच्या अगोदर तो त्याच्याबरोबर खेळत होता, खात होता, पीत होता, सगळं ते आपण वाचलेलं आहे, ते झालंय गणित. परंतु जेव्हा हे विश्वरूप दर्शन त्याला झालं तेव्हा त्याला कळलं, ती घडी आली बघा, ती वेळ आली, प्राप्त घडी यावी लागते म्हणतो ना, तेव्हापर्यंत तातडी चालत नाही. आणि ती केव्हा आली? जेव्हा संपूर्ण ब्रह्मज्ञान त्याला गुरुकडनं मिळालं. आलं का लक्षात? तेव्हा मग अकराव्या अध्यायामध्ये त्याला विश्वरूप दर्शन होतं आणि तेव्हा त्याला कृष्णाच्या आतमध्ये असलेलं परब्रह्माचं स्वरूप त्याला कळतं.
आणि तेव्हा त्याला वाटते की अरे की हे कुठेतरी एका मानवामध्येच बसलेलं आहे, कारण तो मानवी पुत्रच आहे ना. शेवटी कृष्णाचं जे स्वरूप आहे तो पृथ्वीवरती माणूस म्हणूनच जन्माला आला आहे, जरी अवतार असला तरी. अवतार हा झाला हे त्याच्या पुढच्या लोकांनी ठरवलेलं आहे, आहे की नाही? जसे रामकृष्ण परमहंस हे व्यक्तिमत्व त्यांना परमहंस त्यांच्या शेवटच्या शेवटच्या काळामध्ये मिळाली असेल, बरोबर आहे की लोक म्हणायला लागले, पण अगोदरपासून, पण ते रामकृष्ण परमहंस पहिल्यापासूनच होते हो. ते समजण्याची प्रक्रिया मी याच्याबद्दल म्हणतोय. म्हणून याच्यातनं आपल्याला हे पण कळलं पाहिजे की आपला गुरु आपल्या विविध अडचणीतनं आपल्याला साथ देतो आहे हे कळतंय, पण ते गुरुचं स्वरूप आपल्याला कळतच का? गुरुचं स्वरूप कळत नाही. गुरु नेमका काय असतो आणि त्याची आत्म्याची जाणीव कशा स्वरूपामध्ये असते मनुष्यामधली, हे कृष्ण अर्जुनाला विश्वरूप दर्शनातनं कळायला लागलं. आणि ते केव्हा कळायला लागलं? जेव्हा त्याला प्रथम आत्मदर्शन झालं. आणि हे त्याला पटलं का? कारण माणूस आणि कारण त्यांनी तिन्ही स्वरूप पाहिली. अजून पुढचं स्वरूप आपलं बघायचं आहे, पण एक आपण साधारण विचार करू शकतो की त्यांनी स्वतःचं आत्मस्वरूप पाहिलं, विश्वाचंही स्वरूप पाहिलं आणि विश्वातीताचंही पाहिलं, बरोबर. आणि ते विश्वातीताचं जे अनंत वैश्विक स्वरूप आहे ते कुठेतरी त्याच्या जीवात्म्याच्या जाणीवेच्या दृष्टीने माणूस म्हणून आत्म्याच्या जाणीवेतनं म्हणा त्याला कुठेतरी लांब वाटत होतं. अशा ते लांब आहे ना, आणि मग ते प्राप्तव्य आहे का नाही हा प्रश्न पडतो. आपले हे प्रश्न आहेत बघा सगळे. आपल्याला परमार्थ करावासा वाटत नाही, ईश्वर मिळालाच पाहिजे अशी काही आपली घाई नसते कुठली, किंवा त्याच्यामुळे काही आपलं अडतही नाही परमेश्वराशिवाय. अशा ज्या काही सगळ्या संकल्पना आहेत या किती बद्ध प्रमाणातल्या आहेत आणि या किती घातक आहेत लक्षात घ्या. म्हणून जाणूनच समजून घेतलं पाहिजे आपल्याला, कारण हा जाणता भक्त होता अर्जुन, हा जाणता भक्त होता आणि आपण जाणते भक्त होणं गरजेचं आहे.
आणि जाणता भक्त होणं म्हणजेच ज्ञानी भक्त होण्याचा एक चांगला प्रयास आहे लक्षात ठेवा. आणि जाणता भक्त केव्हा होतो? जेव्हा ईश्वराला जाणून घ्यायची इच्छा निर्माण होते. नाहीतर मी जो समजतो तोच ईश्वर, माझं स्वरूप ईश्वराबद्दलच एवढंच की असा असा आकार त्याचा, काय कमरेवर असेल, कोणाच्या हातात तोंडात बासरी असेल, कोणाचं काय, कोणाच्या हातात धनुष्य असेल, हा माझा ईश्वर. याच्या पलीकडे मी I don't have any thought process in my mind. आणि त्यांनी हे सगळं निर्माण केले. निर्माण कसं केलं, काय केलं, मला कसं निर्माण केलं, मी कसा तयार झालो, झाड कसं तयार झालं, हे सर्व लोक कसे तयार झाले, याचा काही विचारच नाही. म्हणजे किती स्वतःच्या वैयक्तिक जाणीवेमध्ये माणूस स्वतःला अडकून घेतो बघा. आणि याच्या सगळ्याकडे तो कानाडोळा करत असतो, कारण त्या गोष्टी डायजेस्ट होत नाहीत ना. आणि बुद्धीला जास्त ताण नको असतो. पहिली गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही गोष्टीसाठी माणसाला ताण घेऊन काही मिळवावं ही कुवत, म्हणजे ज्याला आपण तारुण्य म्हणतो, तारुण्यामध्ये काय आहे, ताण घेऊन मिळवायची ताकद असते. म्हातारा केव्हा होतो? जेव्हा ताण घेऊन काही मिळवण्याची त्याची ताकद संपते तेव्हा तो म्हातारा, त्याचं तरुणपण संपतं असं म्हणू पाहिजे. बरोबर आहे. म्हणजे आपण सुद्धा तरुणपणी सुद्धा काही ईश्वर प्राप्तीचा ताण घ्यायचा विषयच नव्हता आला कधी. मग ताण घेतला तो फक्त व्यावहारिक पैसे अडके, घर दार पोरं बाळ होण्यासाठी, संसार करण्यासाठी जे कष्ट घेतले तेच. ईश्वरासाठी काय केलं तो ताण कधीच घेतला नाही. ईश्वरासाठी कधी रडलो का आपण? कधी माझं आडलं म्हणून रडलो, that is different. <laughs> पण मला ईश्वर मिळावा, ईश्वराचं स्वरूप कळावं म्हणून कधी डोळ्यात अश्रू आले का आपल्या? म्हणजे ताण घ्यायची इच्छाच नाहीये कुठली. ताण घेतल्याशिवाय आपल्यातलं तरुणपण सुद्धा जागृत राहणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून जाणतेपणेच आपल्याला सर्व करावं लागणार आहे. आणि त्या याच्यामध्ये तो त्या कृष्णाला जेव्हा असं पाहतो आणि दुसरं त्याच्या काय लक्षात की अरे हा तर परब्रह्माचं स्वरूप आहे आणि याने हे कारण त्याच्या समोर संपूर्ण विश्व निर्माण झालेलं त्याला दिसतंय, त्याच्यातनं तो टाळू शकत नाही. चक्षुर्वै सत्यम बघतोय तो.
म्हणजे तुम्ही अर्जुनाच्या जाणीवेत शिरा, म्हणजे त्याला कुठले कुठले प्राथमिक गोष्टी एकदम त्याच्या डोक्यात आल्या असतील बघा, की अरे हा माणूस मी असा पाहत होतो पण हा असा आहे, आणि याच्यातच सगळं ब्रह्मांड यानेच निर्माण केलेलं आहे. ब्रह्मांड केवढं आश्चर्यकारक आहे. सर्व देवदेवता, अरे मी हा गणपती म्हणतो, हे राम म्हणतो, हा काय जो म्हणतो, ते सर्व देवदेवता याच्यातच बसलेले आहेत की. म्हणजे हा या सर्व देवदेवतांना पुरून परत अजून वरती वाढतोच आहे. काय स्वरूप झालं विचार करा. आणि याच्याशी अशा या सगळ्या स्वरूपाशी जेव्हा हा जगत होता, अशा परब्रह्माशी आपण सर्वजण कायम नाती जोडत आलेलोच आहोत की. तू कोणाचा सखा आहे, कोणाची आई, कोणाचा मुलगा आहे, कोणाचा भाऊ आहे, कोणाचा मित्र आहे, कोणाचा शत्रू पण आहे, नातीच आहेत नाही. लक्षात घ्या. म्हणजे ईश्वराशी आपण काय समजायचं याच्यातनं, ईश्वराशी आपण कुठलंही नातं जोडा, पण ईश्वराशी नातं जोडा, आहे की नाही? कारण विश्वरूप दर्शनातनं आपण काय घेणार आहोत? अर्जुनाला झालं हो, आपलं काय? बरोबर आहे ना? म्हणजे याच्याशी हे नातं मला जोडलं पाहिजे. आणि हे भयंकर गोष्ट जी आहे ती मला डायजेस्ट होत नाहीये. विश्वरूप दर्शन हे डायजेस्ट होत नाही, पचवता येत नाही. अर्जुनाला ती दिव्य दृष्टी आलेली आहे म्हणून पचवता गेलेली आहे, परंतु त्या त्याच्या आत्म्याच्या जाणीवा, विश्वात्म्याच्या जाणीवा आणि विश्वातीताच्या जाणीवा ज्या आहेत त्याच्यामध्ये त्याला एक दुवा असा सापडतो की कृष्ण चतुर्भुजावस्थेत त्याला दिसतोय परत. ते येईल पुढे. म्हणजे काय झालं, त्याचं हे नारायण स्वरूप आहे, विष्णू स्वरूप, लक्षात घ्या. आणि हे जे विष्णू स्वरूप आहे, हे विष्णू स्वरूप अत्यंत प्रेमळ आहे, लक्षात घ्या. आणि भक्ताला जे प्रिय आहे ते हे विष्णूचं स्वरूप आहे. म्हणून हा जो नारायण म्हणून जो म्हटला जातो, या नारायण हे त्या विश्वातीताच खरं आपल्या भक्ताला जाणीवेत आणण्यासाठी, त्याला आत्म्यातनं विश्वात्म्याच्या भावात नेण्यासाठी आणि पुढे त्याला विश्वातीतात नेण्यासाठी उपयुक्त पडणार आईचं खरं स्वरूप आहे. ते परमप्रेम स्वरूप नारायणाचं.
त्याच्यामुळे हा जे विष्णूचं स्वरूप आहे, हे जी विशुद्ध सात्विकतेची जाणीव म्हटलं जातं आपण, ही अत्यंत महत्वाची आहे. म्हणून या प्रत्येक विश्वरूप दर्शनाच्या प्रत्येक याच्यातनं आपल्याला वेगवेगळ्या अँगल्स मधनं याचा अभ्यास करता यायला पाहिजे. हे विश्वरूप दर्शन अर्जुनालाच कसं झालं, अर्जुनाला त्यातनं काय मिळालं, आपण त्यातनं काय समजू शकतो, आणि त्या परिस्थितीचा विचार करा. म्हणून त्याच्या ज्या पंचेचाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये जो सत्संग घडला त्या सत्संगाचा परिपाक म्हणजे परब्रह्म प्राप्ती आहे, लक्षात ठेवा. म्हणून त्या गुरुनी जो आपल्याला मंत्र दिलेला असतो, जी साधना सांगितलेली असते, त्या साधनेच्या वाटा चोखाळत चोखाळत थोड्या गोष्टी या की बसा, त्या साधनेच्या वाटा, खुर्ची आहे का मागे? आहे की बसा, बर बसा, ठीक आहे. या साधनेच्या वाटा चोखाळत चोखाळत माणसाला त्या सद्गुरूंच्या जाणीवेत राहावं लागतंय आणि याला खूप पेशन्स लागतो, लक्षात घ्या बरं का. म्हणून त्याला समजून घेत राहावं लागतं सारखं आणि सतत त्या पेशन्सनीच अभ्यास करावा लागतो. अभ्यास म्हणजे साधना, आणि हे साधनेचे विविध प्रकार आहेत. श्रवण, मनन, चिंतन, सत्संग, ध्यान, हे सर्व साधनेचे आणि रोजचं कर्म, त्याच्यात रोजचं कर्म गुंतायला पाहिजे. म्हणजे जसं आपण शाळेमध्ये शिकलो, बरोबर, पण ते व्यवहारात आपल्या कर्मात आणतो म्हणजे काय, अप्लाइड. जसं इंजिनिअरिंग मध्ये आपण म्हणतो प्रत्येक गोष्ट ऍप्लिकेशन मध्ये जाते. Applied mathematics, applied science, applied thermodynamics, हे सगळे, कारण त्याचं ऍप्लिकेशनच महत्वाचं आहे शेवटी. म्हणून तुमच्या साधनेला अप्लाय करता यायला पाहिजे कुठं ना कुठं तरी सातत्याने. आणि ते ऍप्लिकेशन अर्जुनांनी करत करत गेला, कारण त्याला सत्संगातनं कायम, कारण तो चतुर होता, बरोबर ना, अग्रबुद्धीचा होता. कृष्णाच्या प्रत्येक वागणुकीतनं त्याला कुठेतरी ना कुठेतरी वेगळ्या वेगळ्या समज येत असतात. आपल्यालाही जीवनामध्ये जे अनुभव येत जातात त्याच्यातनं समज आलेली असते, लक्षात ठेवा. आपल्याला काय शाळेत शिकल्याने खूप मोठी समज आली असं समजायचं काही कारण नाही. तुकाराम तर शाळेत पण गेले नव्हते, बरोबर आहे की नाही? मग शाळेत न जाता सुद्धा समज येऊ शकते. तुकाराम घडू शकतो, नामदेव घडू शकतो.
त्यामुळे ह्याही जी काही अनुभव प्रकृती देत असते प्रत्येक, कारण ही त्याचीच नियती आहे परत. लक्षात आलं? म्हणून नियती हा सुद्धा विषय आपण समजून घेतला पाहिजे. नाही तर लोक काय म्हणतात की नियती सर्व नियती करायचं तर आपण कशाला करायचंय, सगळं प्रारब्धाने घडायचंय. तर अरे परंतु तुझा अहंकार, तुझ्या इच्छा वासना आणि तुझी नियती याच्यामध्ये जो वेग आहे तो वेगाचं स्वातंत्र्य आहे ना तुला, ते तू विसरतोस कसा? तुला वाटणाऱ्या वासना ज्या आहेत त्या देहबुद्धीच्या अहंकाराच्या जाणीवेतनं जर वर आल्या, पण कार्यरत करण्यासाठी शारीरिक वेळ लागणार लागतोच ना. मग त्याच्या ते स्वातंत्र्य जे दिलं आहे तिथं सर्व कर्माचं गणित बसलेलं आहे, लक्षात ठेवा. संचित क्रियमाण आणि प्रारब्ध कर्मबंधाचं जे गणित आहे ते तिथं बसलेलं आहे. तुम्ही जर म्हणाल नियतीने सगळं करून दिलेलं आहे तर मग हा एक प्रकारचा पळपुटेपणा आहे, लक्षात घ्या. नाहीतर नियतीत जर सर्व करत असेल तर स्वातंत्र्य राहीलच का? बरोबर आहे की नाही? तसं नाहीये. म्हणून नेमकं माझं स्वातंत्र्य कुठं आहे हे पण कळलं पाहिजे. नाहीतर त्याच्या पडद्याच्या आड जातात लोक सगळे की काय प्रारब्धाने घडेल ते घडेल. म्हणणं खूप सोपं आहे आणि ते घडणारही आहे, त्याबद्दल वादच नाहीये. परंतु पुढचं प्रारब्ध जे पुढच्या जन्मात यायचं आहे ते प्रारब्ध घडवण्याची ही वेळ आहे ना, ते तू का बदलतोयस? ती सोडून द्यायची आहे की नाही? म्हणून येणारा क्षण येणारच आहे, पण येणाऱ्या क्षणात वागायचं कसं हे तर ठरवता यायला पाहिजे ना. याच्यासाठी ज्ञानाची भूमिका लागणार आहे, याच्यासाठी ज्ञान लागतंय. आणि नेमकं तेच ज्ञान भौतिक जीवनामध्ये अगदी डॉक्टरेट झालेल्या लोकांनाही नसतं. त्याच्यामुळे वागायचं कसं हेच समजत नाही. घरामध्ये परवा मी एका ठिकाणी गेलो होतो, गेलो होतो नाही फिरायला गेलो होतो <laughs> ह्या आमच्या डोंगरावरतीच पलीकडे गेलो होतो. एक बाई फोनवरनं चालले होते, हो काय ग घरामध्ये एवढे शिक्षित लोक आहेत, फोनवरनं चाललं, मी ऐकतोय तिथे, घरामध्ये एवढे शिक्षित लोक आहेत पण एवढे सुद्धा कसं कळत नाही हो त्यांना, अजूनही घरात आले की भांडणं, संध्याकाळी भांडणं, सकाळी भांडणं. विचार करा, म्हणजे शिक्षणाचा आणि भांडणाचा काही संबंध आहे का?
शिक्षणाचा आणि भांडणाचा संबंधच नाहीये, कारण हे जे शिक्षण घेतलेली लोक आहेत ही सगळं भौतिक शिक्षण घेतलेली आहेत. यांना संस्काराचं शिक्षण, मनावरचे कसे संस्कार, मन कसं फिरलं पाहिजे, बुद्धीचा विचार कसा व्हायला पाहिजे, याचं शिक्षणच मिळालेलं नाहीये. हे खरे पन्नास पन्नास वर्षाचे घोडे. आपल्याला आई म्हणते ना, काय एवढा मोठा घोडा झाला पण कळत नाही तुला, तसे हे घोडे. <laughs> त्यांना फटकेच मारते मग मग ती भांडणं, मग अशांतता, असमाधान, मग जातात कुठेतरी क्लास लावतात, सहाशे रुपये जातात, हजार रुपये घालवतात, कुठेतरी मेडिटेशनचे क्लास लावा, कुठेतरी योगासनाचे क्लास लावा. अशाने काय होणार आहे का? अरे तू बेसिक रूटलाच हात घालायला तयार नाहीयेस. लक्षात. म्हणून बेसिक गोष्टीलाच महत्व देता यायला पाहिजे. मुळातच बदल घडला तरच फुल चांगलं येणार आहे ना. मूळ जर खुरपलं तर फुल येणार आहे का? आहे की नाही? आपण म्हणतो ना, आंबा, आंब्याची झाडं असतात बघा, आहे की नाही? अगदी हापूस आंब्याची झाडं असतात, पण त्या आंब्याला आतून कीड लागली ना तर ती कीड आंब्यात सुद्धा उतरते, फळात सुद्धा कीड येते. लक्षात घ्या, एवढी ती कीड वाईट आहे. <laughs> आपण डीएनए वगैरे सगळे समजणारी लोक आहोत म्हणून समजून घ्या. म्हणून आपल्यातली कीड काढा तर पोरं चांगली होणार आहेत. पण हे करण्यासाठी पोरं व्हायच्या अगोदर हे ज्ञान देता यायला पाहिजे ना, ते ज्ञानच दिलं जात नाही. ते ज्ञान अगदी ते पंचवीस सव्वीस वर्षाचे इंजिनियर होतात, डॉक्टर होतात, तरी मी पैसा कसा काढायचा लोकांकडनं आणि माझंच घर कसे होतील, माझा एक फ्लॅट झाला, आई वडिलांचा बंगला आहे, अजून दोन फ्लॅट कसे होतील, चार गाड्या कशा येतील, हा जर विचार असेल तर ही कोण कीड आहे बघा की तुम्ही. मग तीच पोरं हे म्हातारे झाल्यानंतर यांना घराच्या बाहेर काढतात त्यांच्याच घरात. आता याला दोष कोणाला देणार तुम्ही? कारण बेसिक ज्ञानच दिलं जात नाहीये. मूळ जो पाया आहे ना, हा मुसलमान आणि इंग्रजांनी राज्यकर्त्यांनी, आता त्यांना दोष देण्यात काही हरकत कारण नाही. आपल्याला सत्तर वर्ष झालेलीच आहेत की हो, आपण आता सत्तर वर्षाची म्हातारीच आहे ना आपलं जग. तरुण म्हणतात हल्ली भारताला, पण ते म्हातारच सारखंच जगतंय सगळं, तारुण्य दिसतच नाही कुठं, नवीन नवीन उन्मेष दिसतच नाहीये, कळतच नाहीये लोकांना की कसं चालायचंय ते, कसं विश्वरूप दर्शन करायचं, आहे की नाही? <laughs> त्यामुळे हा जो भाग आहे हा भाग फार महत्वाचा आहे. म्हणून अर्जुनाला विश्वरूप दर्शनातनं काय समजलं आणि तो कुठल्या ज्ञानाच्या जाणीवेत गेला हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी अगोदरच्या सर्व ज्ञानाच्या ज्या घड्या आहेत, विविध स्तर आहेत, ते पण समजणं तेवढंच गरजेचं आहे. लक्षात घ्या. म्हणून ज्ञानेश्वरी कळली तर गोंदवलेकर महाराज समजतात, तर रामकृष्ण परमहंस कळतात, तरच विवेकानंद कळणारे, तरच रामदास स्वामी कळणारे. लक्षात घ्या. आणि तरच अक्कलकोटचे महाराजही कळणारे. लक्षात घ्या. तुम्ही अगदी गैरसमजुतीत राहू नका की त्यांना नाही समजून घेतलं तरी चालेल, तसं नाहीये. श्रीपाद श्रीवल्लभ जर समजून घ्यायचे असतील तर या भूमिका समजल्या पाहिजे, बरोबर ना? मग नाही तर कळेल कसं? मी आपल्या बावटासारखं पारायणावर पारायण करतोय मूर्खासारखी, आणि कळतच नाहीये मला हे कोण ज्ञान माझं आहे ना. म्हणून या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आपण काय कर्म करतो आहोत, ते कर्म कुठल्या जाणीवेतून करतो आहोत आणि कशासाठी करतो आहोत हे कळल्याशिवाय त्या कर्माला, म्हणजे हे कर्माला हात घालताना का होईना पण ही जाणीव ठेवून कर्म करा म्हणण्याचा भाग तो आहे माझा त्याच्यातला, ही भूमिका आहे त्याच्यातली. म्हणून तो जो हा होता, दिशा ते ठावही हरपले, अर्धोर्धो काय नेणो झाले, चेईलिया स्वप्न तैसे केले गेले, लोकाकार नाना सूर्य तेज प्रतापे, सचंद्र तारांगण जैसे लोपे, तैसी गिळली विश्वरूपे प्रपंच रचना. म्हणजे दिशांचा ठाव ठिकाण राहिला नाही त्याचा, कंप्लीट उन्मनी अवस्था आहे बघा ही. आपण म्हणतो ना उन्मनी उन्मनी, ही उन्मनी अवस्था आहे अर्जुनाची, की दिशांचा ठाव ठिकाण राहिला नाही, खाली वर या दिशाही काय झाल्या समजत नाही. आपण म्हणतो ना गजानन महाराज उन्मनी अवस्थेत होते किंवा शंकर महाराज उन्मनी अवस्थेत काय होते बघा, हे अशा स्थितीत होते ते. आणि ज्याप्रमाणे जागे झाल्याबरोबर संपूर्ण स्वप्न मावळते तसा संपूर्ण लोक लोकांचा प्रत्यय नाहीसा झाला. विविध लोक जे आहेत, सप्त स्वर्ग सप्त पाताळाचे लोक आहेत, त्यांचा विषय सुद्धा जो डोळ्यासमोर होता, हे विश्वरूप दर्शनातला भाग आहे हा लक्षात घ्या, तो सुद्धा लोप पावतो जेव्हा ते खालती येतं. म्हणून त्यांना खालती आणावं लागतं.
लक्षात घ्या. हा, हे उन्मनी अवस्थेतली लोकांचं फार वेगळं गणित आहे म्हणून सांगतो तुम्हाला. किंवा नाना सूर्य तेज प्रतापे सचंद्र तारांगण दैसे लोपे तैसी गिळली विश्वरूपे प्रपंच रचना. आणि त्याप्रमाणे हे जे सूर्य उगवल्याबरोबर त्याच्या प्रखर तेजाने ज्याप्रमाणे चंद्रासह सर्व नक्षत्रे त्याच्यात लोपून जातात, त्याप्रमाणे विश्वरूप दर्शनाने सर्व प्रपंच भाव नाहीसा झाला. म्हणजे पूर्णपणे वैराग्य, पूर्णपणे संन्यस्त वृत्ती इथं तयार होते. प्रपंच भाव म्हणजे विश्वाच्या मध्ये सुद्धा अलिप्तता. प्रपंच भाव जाणं म्हणजे काय? प्रपंच म्हणजे आपला रोजचा प्रपंच आहे तो तर तो इथं ऍप्लिकेबल होत नाहीये, लक्षात घ्या. त्याला जो दिसतो आहे संपूर्ण ब्रह्मांड निर्मितीचा प्रपंच, तो त्याच्यापासून सुद्धा तो वेगळा झाला. म्हणजे विश्वातीताच्या अबोध मनाच्या जाणीवेत तो पोहोचायला लागला. लक्षात ठेवा, विश्वरूप दर्शन झाल्यानंतर विश्वातीताकडे जायचे. जे स्टेप्स वाईज आपण जेव्हा विचार करतो तेव्हा हा असा विचार चालतोय. म्हणून मला वाटतं आता इथं आज आपण थांबूयात. हरिओम हरिओम हरिओम.